हिरव्या काकड्या 60 रुपये 10 किलो ते 120 रुपये सुपर काकड्या झाल्या हिरव्या. मिरच्यांचे बाजार खाली आलेत आज. थोडीशी आवक जास्त असल्यामुळे मिरच्या आज 500 रुपये 10 किलोपर्यंत खपलेल्या आहेत. सेंद्री गाजरं 100 रुपये 10 किलो. वांगी झालेली आहेत 100 रुपये 10 किलो. त्याच्यानंतर कोब्यांचं आवक भरपूर असल्यामुळे 20 रुपये कोब्या फक्त झालेल्या आहेत तिथे, 20 रुपये 10 किलो. फुलवरी झालेल्या आहेत 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत. कोब्या चांगल्या 40 रुपयेपर्यंत गेलेल्या आहेत माल पाहून. त्याच्यानंतर बिट्ट झालेली आहेत 60 रुपयापासून 80 रुपयापर्यंत. अजून दुसरे काय, वाटाण्यांची आवक जेमतेमच आहे, पण पुढे गिराईक थोडंसं कमी असल्यामुळे 400 रुपयापर्यंत वाटाण्याचे बाजार आहे. अजून आपल्याकडे काय आहे?
कांदा.
कांदे झालेले आहेत 180 रुपयापर्यंत, 200 रुपये, थोडे मोठी साईज 200 रुपये. बटाटे झालेले आहेत 15 रुपयापासून मोठी गोळे साईज 18-19 रुपयापर्यंत. हे 1 किलोचा रेट आहे हा, 150 ते 200 रुपये 10 किलोचे रेट आहे. आणि हलके बटाटे माल पाहून आहेत. अजून तुम्हाला कसले बाजारभाव पाहिजे?
लसूण.
ज्वेलरी मिरची, सुपर ज्वेलरी मिरची झालेल्या आहे 600 रुपये. गवारी झालेले आहेत 600 रुपये. लसूण, नवीन लसूणाची आवक बऱ्यापैकी आहे. लसूण तुम्हाला 65 रुपये किलोपर्यंत झालेले आहे. अजून दुसरे अजून काय आपल्याकडे?
गाजर. गाजर.
काळ्या मिरच्या सांगितलं, काळ्या मिरच्या 500 रुपये आलेले आहेत.
गाजर.
गाजर झालेले आहे 15 रुपये किलोपर्यंत. तरी आवक तशी जेमतेम आहे, पण गिराईक पण कमी असल्यामुळे बाजार भावाला उठाव नाही.
सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त आवक कसली?
सगळ्यात जास्त आवक कोबीची आहे. कोबीची आवक सर्वात जास्त आहे.
सगळ्यात
आणि सर्वात कमी म्हणसाल तर मग गवारी, घेवडे कमी आहेत.